केंद्र सरकारनं लागू केलेल्या काळ्या कायद्याविरोधात देशभरात सर्वत्र चालकांचं आंदोलन सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. यामध्ये खेड तालुक्यातील चालक देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले. त्यांनी चक्काजाम आंदोलनात स्टेअरिंग छोडो करत आपापल्या गाड्यांना ब्रेक लावत या आंदोलनात सहभाग नोंदवलाय. 3 तारखेला या आंदोलनाबाबत अंतिम निर्णय होणार असून हा निर्णय शासनाने मागे न घेतल्यास 4 तारखेनंतर मात्र हे आंदोलन तीव्र होणार असल्याचं वाहन चालकांनी सांगितलंय. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या हिट अँड रन कायद्याला विरोध करण्यासाठी खेड तालुक्यातील चालकांनी एकत्रित येत 2 जानेवारी रोजी सकाळी तहसीलदार कार्यालय खेड येथून भरणे नाका इथपर्यंत निषेध रॅली काढत निषेध नोंदवलाय.
चांगला आहे, जसा लायसन आहे प्रत्येकाकडं, सरकारी स्टॅम्पचाच आहे ना, मग त्याच्या बदल्यात जसे सरकारी लोकांना जे काही फायदे आहेत, PF आहे किंवा पेन्शन आहे, तसं काहीतरी करा ना. अहो हे कुठला आणता? एखादा ड्रायव्हर, तो ड्रायव्हर एखाद्याला मारण्यासाठी गाडी चालवेल का? जो कोणी निर्णय घेतोय त्याला माझं हे सांगणं आहे पूर्ण संघटनेचं, जेवढे टेम्पो चालक मालक किंवा इतर वाहन चालक ड्रायव्हर असतील त्या सर्वांचं मिळून हे सांगणं आहे. थोडा विचार करा, मनाला विचार करा की गाडी चालवताना एखाद्याला मारण्याचा प्रयत्न कोणी करेल का नाही. त्याच्या बदल्यात तुम्ही म्हणताय की 10 वर्ष शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड. अहो तुम्ही गाड्या चालवून बघा आणि कमवून बघा आणि मग हे विचार करा. हे पहिला जो निर्णय करताय हा बंद करा आणि हे कुठंतरी हे चांगलं करा आणि हे ताबडतोब बंद करा, हे आमचं सर्वांचं म्हणणं आहे.
केंद्र सरकारने ज्या काय अटी घातल्या आहेत की उद्या ॲक्सिडेंट झाला, नवीन नियम ज्या अटी घातले आहेत की बाबा ड्रायव्हर पळाला किंवा काय, की त्याचा 10 वर्ष सजा आणि 7 लाख रुपये जुर्माना. आता ड्रायव्हरजवळ एवढे पैसे असतात का? आज सायकल सोडली तर सर्रास सगळ्यांजवळ लायसन आहे. उद्या ॲक्सिडेंट झाला, उद्या जमावाने मारला तर त्या ड्रायव्हरला तुम्ही काय देणार? जशी तुम्ही ड्रायव्हर ज्याच्याकडे लायसन आहे त्याच्या अटी जशा सरकारने घातल्या आहेत तशा त्या ड्रायव्हरचं उद्या काय झालं किंवा तो समजा अपंग झाला किंवा काय झालं तर त्याला तुम्ही काय करणार आहात? आता हे चालवणारे ड्रायव्हर जे आहेत ते मंत्र्यांच्या, खासदारांच्या सगळ्या गाड्यांवर ड्रायव्हर्स आहेत ना. मी तर बोलतो ह्या ड्रायव्हरांनी पहिलं उतरलं पाहिजे यांच्या गाड्यांवर ना, यांना स्वतः गाडी चालवू द्या. त्यावेळेला यांना कळलं की ड्रायव्हर काय.
ज्यांनी निर्णय काढला आणि त्याचा पण ड्रायव्हर असेल.
त्या गाडीवर मंत्री तर स्वतः गाड्या चालवत नाहीत ना. आता अमित शहानी जो निर्णय घेतला ते स्वतः गाडी चालवत आहेत, त्यांच्या ड्रायव्हरने पहिलं उतरलं पाहिजे. तो उतरला ना तर त्यांना समजेल ड्रायव्हरची काय लायकी आणि ड्रायव्हर काय आहे हे त्यांना त्यावेळेला कळलं. पण काय माहिती आहे का, आपण ड्रायव्हर लोक संघटनेत एकत्र होत नाही म्हणून याचा हे फायदा घेतात. काही नियम लाटले तरी आपण सहन करतो. मुंबईपर्यंत ड्रायव्हर सगळ्या ड्रायव्हर बांधवांनी एकत्रित राहणे हे गरजेचं आहे आणि त्यांनी चालू राहावं.
स्टेअरिंग छोडो आंदोलन चालूच राहणार.
आणि सगळ्यांना विनंती आहे, ज्यांच्याजवळ लायसन आहे त्यांनी सगळ्या संघटना एकत्र येऊन आपल्याला सगळ्यांनी पाठिंबा देऊन आपल्याला हा यांचा निर्णय कॅन्सल करायचा आहे. तोपर्यंत सगळ्या संघटना एकत्रच राहाव्या.